माझं नाव स्वरांगी शुक्ल. आम्ही इथे संस्कृत फॉर you आणि देवभाषा फाउंडेशन यांचा स्टॉल लावला आहे पुणे बुक फेस्टिवलमध्ये. अ, ह्यांचा मूळ उद्देश असा आहे की लहान मुलांपर्यंत संस्कृत पोहोचावं आणि अ, ते सुद्धा त्यांच्या कलेने, त्यांच्या आवडीने, अगदी खेळांद्वारे आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर त्याचंच एक उदाहरण म्हणजे हे पुस्तक केलं आहे आम्ही, अ, ज्यात अ, फळं, फुलं, प्रोफेशन्स आणि अशा सगळ्या गोष्टींबद्दल नावं दिली आहेत संस्कृतमधून आणि इंग्लिशमधून, म्हणजे लहान मुलांना अ, पटकन कळेल. अ, त- तसंच दुसरं पुस्तक आहे ज्याच्यात आम्ही संस्कृत साहित्य बनवलं आहे. अ, पूर्ण पहिले अगदी नवीन साहित्य, गाणी, गोष्टी असं. अ, तुम्ही हे बघू शकता, गाणं आहे आणि तिथे आम्ही क्यू आर कोड पण दिला आहे. ते क्यू आर कोड स्कॅन करून आपण ते गाणं ऐकू सुद्धा शकतो आणि बघू सुद्धा शकतो, म्हणजे लहान मुलांना ते आणखीन अ, डोक्यात बसेल. आणि आमचे ह्या व्यतिरिक्त उपक्रम असे चालतात, अ, शाळांमध्ये आम्ही वर्कशॉप्स घेतो, अ, ज्याच्यात मूळ उद्देश हाच आहे की लहान मुलं खेळतील आणि त्यांना संस्कृतही कळेल. सो आम्ही आता अ, सध्यातच डी वाय पाटील, ज्ञानशांती आणि अभिनव अशा सगळ्या शाळांमध्ये वर्कशॉप घेतले. पुण्यातल्याच शाळा आहेत. अ, तिथे आम्ही संख्या, वर्ण, वर्ण म्हणजे कलर्स आणि असं सगळं शिकवलं. अ, पूर्ण सगळं अ, तीन तासाचं वर्कशॉप विदाऊट पुस्तकं आणि स्क्रीन म्हणा किंवा पेपर पेनच्या व्यतिरिक्त घेतो, जेणेकरून अ, मुलं खूप उत्सुकतेने खेळतील आणि तसंच त्यांना संस्कृतही कळेल.